गुरुपौर्णिमेनिमित्त इगतपुरी येथील ओम चैतन्य श्री कानिफनाथ मंदिर येथेही सालाबादप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात आणि तितक्याच आनंदात संपन्न झाला. ओम चैतन्य श्री कानिफनाथ मंदिर ट्रस्ट संजय शिंगोळे तसेच अध्यक्ष पांडुरंग आडोळे यांच्या आयोजन आणि नियोजनात गुरुपौर्णिमा उत्सव भर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, दिना, परभणी, मुंबई, भिवंडी, चाकण, पुणे यांच्यासह महाराष्ट्रातून विविध ठिकाणी भक्तगण उपस्थित राहून गुरुपूजन सोहळ्याचा आनंद घेत महाप्रसादाचाही लाभ घेतला. या कार्यक्रमाबाबत अध्यक्ष पांडुरंग बडोळे यांनी उपस्थित भक्तजनांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
प्रतिवर्षाप्रमाणे दरवर्षी हा गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होत असून ह्याही वर्षी जो गुरुपौर्णिमा उत्सव साजरा झाला त्याच उत्सवामध्ये हजारोच्या संख्येने भाविकांनी भाग घेतला, गुरुदर्शन घेतलं आणि गुरुदर्शनासोबत महाप्रसादाचा लाभ पण घेतला. गुरुवर्य सावळीरामबाबा शिंगोळे यांचं सर्वांना दर्शन लाभलं. ओम चैतन्य कानिफनाथ ट्रस्टच्या वतीनं मी आपले सर्वांचे आभार मानतो. जो गुरुसेवकांनी जो चांगल्या प्रतीने सेवा दिली, कोणत्याही गडबड गोंधळ न करता शिस्तीचं भंगाचं पालन केलं आणि भाविकांनी पण तोच प्रतिसाद गुरुसेवकांनी दिला, त्याबद्दल सर्व भाविकांचे मी आभार मानतो व सर्व गुरुसेवकांनी चांगल्या प्रतीची सेवा दिली त्या सर्व गुरुसेवकांचे ओम चैतन्य ट्रस्टच्या वतीने मी आभार मानतो. जय गुरुदेव, ओम गुरुदेव.
अनिल गबाळे यांच्यासह सर्व गुरुसेवक मंडळींनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमास महाराष्ट्रातील विविध भागातून विविध भक्तगण, नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.